आपल्या कामातून स्वतःचा वेगळेपणा जपणाऱ्या, जबाबदाऱ्या सांभाळून कर्तृत्वाकडे लक्ष देणाऱ्या, बोलण्यापेक्षा स्वतःच्या कामातून वेगळेपणा सिद्ध करणाऱ्या अशा आमच्या मुख्याध्यापिका सौ मनीषा अभ्यंकर मॅडम रिटायरमेंट टप्प्यावर आले असताना त्यांचा आतापर्यंतचा जीवनप्रवास कसा होता यावर प्रकाश झोत टाकणारा हा एक छोटासा प्रयत्न. त्यांच्या सासूबाई स्वर्गीय शालिनीताई अभ्यंकर, त्यांच्याकरता भारत विद्यालय हे त्यांचं कुटुंब होतं. आपल्या विशिष्ट शैलीने त्या प्रत्येकाला न्याय द्यायचा प्रयत्न करत होत्या. कर्तव्यदक्ष राहून पण तेवढ्याच प्रेमाने हे कुटुंब त्यांनी जपलं होतं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रेमाने, संयमाने सौ मनीषा अभ्यंकर मॅडम यांनी हे कुटुंब जपलं, वाढवलं. आजची मनीषा अभ्यंकर ही पूर्वाश्रमीची मनीषा आकांत. माहेरची जेमतेम परिस्थिती, वडील शिक्षक, आई गृहिणी आणि मोठं कुटुंब. आर्थिक हातभार म्हणून आई मेस चालवायची. आईला एकटीला हे शक्यच नव्हतं. तेव्हा पायी पायी कॉलेजला जाणारी मनीषा कॉलेजला जाण्यापूर्वी व आल्यानंतर आईला 30-40 जणांच्या पोळ्या करायला मदत करायची, नंतर ट्युशन करायची. त्यांची ग्राउंडेड पर्सन म्हणून ख्याती आहे. पती श्री रवींद्र अभ्यंकर सर यांची साथ मिळाल्याने त्यांना भारत विद्यालयात आपलं स्थान निर्माण करणं आणि जुळवून घेणं हे सहजरित्या जमलं. त्यांनी संघर्षाच्या काळात मॅडमला भावनिक आणि मानसिक साथ दिली. प्रत्येक सुखदुःखात मनीषा मॅमचा ते आधारस्तंभ होते. त्यांच्यामुळेच त्या मुख्याध्यापिकेची जी 24/7 ही ड्युटी होती त्या करू शकल्या. भारत विद्यालयाचं कुटुंब सांभाळताना त्यांना त्यांच्या जाऊबाई भाग्यश्री वहिनी यांचीसुद्धा भरभक्कम साथ मिळाली. त्याही बँकेत कार्यरत होत्या. या कामात त्यांना त्यांच्या पुतण्या अश्विनी आणि अस्मिता यांचीसुद्धा साथ मिळाली. त्यांचा मुलगा ऋत्विक अभ्यंकर, तो म्हणतो, आईने आपले निर्णय, आपली चॉईस कधी माझ्यावर लादलीच नाही. काही न बोलता माझ्या आयुष्याच्या प्रत्येक निर्णयात खंबीरपणे ती माझ्या पाठीशी उभी राहिली. पुढे तो आईकरता म्हणतो, "Respect must be commanded, not demanded."
सुनेच्या रूपात त्यांना किलबिलाट करणारी अल्लड गोड अशी भक्ती मुलगी मिळाली. तिचे डोहाळ जेवण, तिचं बाळंतपण अगदी त्यांनी प्रेमाने आणि आपुलकीने केले. यारो दोस्ती बड़ी ही हसीन है, ये न हो तो क्या फिर बोलो ये जिंदगी है, कोई तो हो राजगार बेगरज तेरा हो यार. या प्रवासासोबतच तुमचा आजी म्हणून एक नवीन गोड आणि सुखद प्रवास सुरू होतो आहे. इथेही तुम्ही 24/7 बिझी राहणारच आहात. मॅडम, तुमचं आयुष्य सुखी, समृद्धी आणि आरोग्यमयी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि इथे थांबते. धन्यवाद.